ते ते मी अन्न व औषध प्रशासनातर्फे इथे आलेलो आहे यावर्षी जी कोरोनाची माइंड साथ आहे त्या अनुषंगे आम्ही सर्वांना मास्क आ, हात स्वच्छतेकरता साबण देण्याचा उपक्रम राबवलो आहे आमच्यासोबत महा ब्लड बँकेचे सुद्धा पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा ह्या वाटप याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की जे वाटपाचे त्यांना वस्तू मिळतात त्याचा त्यांना योग्य वापर करावा पूर्ण वारीच्या याच्यामध्ये स्वच्छता आणि याचा कुठेही रोगरे पसरणार याचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी घ्यावी आम्ही मास्क केळी हात धुवायला साबण याचे वाटप केलेले आहे हे पहिलंच वर्ष कॉम्प्रिन्स कॅलिसिमॅट सेंटरच्या वतीनं अन्न औषध प्रशासनाच्या सहयोगाने आम्ही पण त्याचं इथे मास्क वाटप मास्क वाटप आहे तुमचं सॅनिटरी हे साबण आहे प्लस केळी आहेत बिस्किट्स आहेत विविध खाद्यपदार्थ आणि पाण्याचं वगैरे वाटप सुरू आहे आमचंही पहिलंच वर्ष आहे त्याच्या आमच्या ब्लड बँकेतर्फे आणि कॅलिसिमॅटिक तर्फे अन्न औषध प्रशासनाच्या सहयोगाने आम्ही करतो आहे याच ठिकाणी आत्ता आहे वाडपसरचं अजून प्लॅनिंग चालू आहे ते झालं की ते पण करण्यात